सुधा उपहारगृहाची शाखा आता रेल्वे लाईन परिसरात. किणगी बंधूंची 60 वर्षापासून इडली, सांबर व चटणीमध्ये खासियत. सोलापूरच्या खाद्य संस्कृतीत मोलाची भर घातलेल्या सुधा उपहारगृहाच्या नवीन शाखेचा मोदी रेल्वे लाईन परिसरात रविवारी दिनांक 12 मे रोजी सायंकाळी 6 वाजता मातोश्री श्रीमती पार्वतीबाई शंकरराव किणगी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. उद्घाटनानंतर सायंकाळी 6 ते 9 मित्र परिवारासाठी स्नेह मेळाव्याचेही आयोजन करण्यात आल्याची माहिती गंगाधर विश्वनाथ किणगी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मोदी उपहारगृह सुधा इडलीगृह सुधा परिवाराची जी शाखा आहे सात रस्त्याची, ती शाखा परत आपल्याला चालू होणार आहे. आपल्या सोलापूरकरांच्या त्यांच्या आशीर्वादामुळं जे आपलं सगळं काही व्यवस्थित सगळं चालू आहे आणि आता परत सात रस्त्याला आपण रिलोकेट झालेलो आहोत आणि त्या ठिकाणी मोदी मोदी एरिया म्हणजे सात रस्त्यावरनं आपण रेल्वे स्टेशनकडे जाताना खाली मोदी यतिराज हॉटेलच्या शेजारी हे आपला पत्ता आहे आणि सकाळी 7 ते दुपारी 3:30पर्यंत असणार आहे आणि जेवणासोबत महाराष्ट्रीयन थाळी 12 ते 3:30 आणि सकाळी आपलं जे नाश्ता आहे ते सकाळी 7 ते दुपारी 3:30 हे असं असणार आहे. आणि जे आपलं सात रस्त्याचं जे मेनू आहे त्यात इडली, वडा, शिरा, उपीट, डोसा, ओनियन उत्तप्पा, टोमॅटो ऑमलेट आणि चहा, कॉफी पण असणार आहे. आणि दुपारच्या जे जेवणामध्ये आहे 12 ते 3:30, त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन थाळी म्हणजे दोन सुक्या भाज्या, शेंगा आमटी, वरण, शेंगा चटणी, लोणचं, कोशिंबीर, पापड, दही, भात हे सगळं असेल आणि ज्वारी भाकरी किंवा चपाती दोन्ही ऑप्शन आहे असं. आणि येत्या रविवारी 12 तारखेला आपला शुभारंभ होत आहे. 12 तारखेला संध्याकाळी 6 ते 9 सगळ्या मित्रपरिवार, सगळ्या व्यावसायिक वर्ग, सगळ्या यांच्यासाठी 6 ते 9चं टायमिंग ठेवलेलं आहे. सत्यनारायण पूजा आहे, त्या पूजेचा प्रसाद सोबत आपलं ओपनिंगचा कार्यक्रम त्या दिवशी संध्याकाळी 6 ते 9 होईल 12 तारखेला येत्या रविवारी. आणि कस्टमरसाठी, ग्राहकांसाठी गुरुवारी 16 मे 2024पासून चालू होईल सेवा. ग्राहकांच्या सेवेत आम्ही तेव्हापासून चालू होईल, सुरू होईल.
16पासून म्हणा ना.
हा.